महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था आरसेटी Amravati अंतर्गत दिवाळी महोत्सव आरसेटी बाजारचे आयोजन दिनांक तीन ते पाच नोव्हेंबर पर्यंत स्वामी विवेकानंद उद्यान, गुप्ता सिमेंट डेपो जवळ, कठोरा नाका, Amravati येथे करण्यात आले आहे. यात स्वयंसहाय्यता गटातील स्वयंरोजगार करणाऱ्या महिलांनी गृह उद्योगातून तयार केलेली उत्पादने, ज्यामध्ये पूजेचे साहित्य, दिवाळी फराळ, घरातील शोभेच्या वस्तू, बांबू उत्पादने आणि खाद्यपदार्थ इत्यादी वस्तूंची प्रदर्शनी व विक्री आयोजित करण्यात आली आहे. प्रदर्शनीची वेळ सकाळी आठ ते रात्री आठ पर्यंत असून Amravati शहरातील नागरिकांना सदर प्रदर्शनीला भेट देण्याचे आवाहन निखिल भस्मे, संचालक, महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था आरसेटी Amravati यांनी केले आहे.
बँक ऑफ Maharashtra व महाबँक आरसेटी यांच्यामार्फत तीन, चार, पाच नोव्हेंबर यासाठी इथे दीपावली महोत्सव आयोजित केलेला आहे. सदर दीपावली महोत्सव हा वि स्वामी विवेकानंद पार्क, कठोरा नाका येथे आयोजित केलेला आहे. प्रदर इथे प्रदर्शनी व विक्री बचत गटामार्फत ज्या वेगवेगळे माल तयार केले जातात यांची प्रदर्शनी व विक्री आयोजित केल्या गेलेली आहे. तरी Amravati शहरातील नागरिकांनी सदर प्रदर्शनाला भेट देऊन स्टॉलधारकांचा उत्साह वाढवावा. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.